नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. मित्रांनो, मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे राज्यात जवळपास संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाला. तसेच राज्यातील काही भागात चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले. मात्र आता राज्यातील पाऊस हळूहळू ओसरणार आहे, तर काही भागातील पाऊस पूर्णपणे बंद होणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मात्र उद्याच्या दरम्यान आपल्याला राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे त्याचा प्रभाव राज्यातील काही भागात राहू शकतो. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहणार आहोत उद्या म्हणजेच एकतीस ऑक्टोबर रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, सुरुवातीला कोकणामध्ये पाहिले असता कोकणाच्या काही भागात चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये एकंदरीत पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, वसई विरार याचप्रमाणे सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही परिसरात देखील आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर उर्वरित भागात गोरेगाव, चिपळूण, रायगड, राजापूर, मालवण, सावंतवाडी व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील काही भागात भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात देखील या चक्रीवादळाचा प्रभाव पाहायला मिळू शकतो. यामध्ये एकंदरीत पाहिले असता नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, नंदुरबार, निफाड, सटाणा, मालेगाव, शिरपूर व तसेच खानदेशच्या या भागात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस भाग बदलत राहणार आहे. एकंदरीत मित्रांनो, खानदेशच्या या चार ते पाच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. उर्वरित भागात धुळे, मनमाड, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मित्रांनो, कोकणात व खानदेशच्या भागात विजांचे प्रमाण देखील राहणार आहे. पुढे मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये पाहिले असता पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच या संपूर्ण मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह पाहायला मिळेल. मात्र यातील जास्त पाऊस आपल्याला सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगर या भागात पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात आता पावसाचा जोर कमी झालेला आहे. तर मित्रांनो, यातील काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात तापमान देखील राहू शकते. यामध्ये पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव व तसेच या संपूर्ण आसपासच्या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर काही भागात तापमान पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर व संध्याकाळी संभाजीनगर, जालना, बीड, गेवराई, पैठण, सिल्लोड, वैजापूर या परिसरात थोड्या प्रमाणात जोरदार पाऊस राहू शकतो. पुढे विदर्भाचा अंदाज पाहिले असता विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, वरुड, मोर्शी, रामटेक, सावनेर या विदर्भाच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित भागात अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ या संपूर्ण परिसरात वातावरण कोरडे असणार आहे, तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती उद्याची म्हणजेच एकतीस ऑक्टोबर रोजीची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.